हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण मस्त अशी डाळीची एक रेसिपी पाहणार आहोत जी तुम्हाला चपाती सोबत आणि भातासोबतही खाता येईल. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी मसुराची डाळ घेतलेली आहे. आता ही मसुराची डाळ आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत. मसुराची डाळ आता धुवून झालेली आहे. आता ह्या मसुराच्या डाळीमध्ये ते बुडेल इतपत पाणी घालून ही मसूरची डाळ आपण भिजत ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आमटीसाठी लागणारं साहित्यही आता कट करून झालेलं आहे.
इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आता मी तेल घालणार आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा आता छान तेलावर मऊ होईपर्यंत आणि त्याचा रंग बदलेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी आपला कांदा जो आहे हा छान सॉफ्ट झालेला आहे. ह्याचा थोडासा अजून कलर चेंज होऊ देत. आता कांदा जो आहे हा थोडासा बदामी रंगावर परतून झालेला आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये मी घालणार आहे लसूण, बारीक किसून घेतलेला लसूण आहे आणि बारीक किसलेलं आलं घालायचं आहे आणि हेही आपल्याला छान ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. हे घातल्यानंतर खूप सुंदर असा त्याचा अरोमा यायला लागलेला आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालणार आहे हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांची क्वांटिटी जी आहे ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये मी काही मसाले घालणार आहे. त्याच्यामध्ये आहे लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर आहे धणेपूड, हळद आणि कसुरी मेथी. हे घालूनही आपल्याला छान असं परतून घ्यायचंय. परतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये किती सुंदर रंग आलेला आहे पहा. टोमॅटो घालायची आहे आणि टोमॅटो घालून परतून घ्यायचंय. आता टोमॅटो घातल्यावर मी ह्याच्यावर थोडंसं मीठ घालणार आहे, जेणेकरून आपली टोमॅटो जी आहे ती पटकन सॉफ्ट होतील.
वाव, मस्त असं आपलं छान सगळं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मसूरची डाळ. मसूरची डाळ जी आहे ही नेहमी कमी खाल्ली जाते, पण तुम्ही ह्या पद्धतीने जर का मसूरची डाळ बनवली तर सगळेजण ते नक्कीच आवडीने खातील. आता ही डाळ आपण ह्याच्यामध्ये मस्त अशी परतून घेऊया. मसूरच्या डाळीला मसाला जो आहे हा मस्त असा कोट झाला पाहिजे. त्याच्यात थोडी कोथिंबीर घालायची आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचंय. खूप सुंदर असा सगळ्यांचा अरोमा येतोय सगळ्या मसाल्यांचा. आणि त्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि ही डाळ जी आहे ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही डाळ छान मऊ अशी शिजली पाहिजे आणि याला मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे. हीट जी आहे ही आता ऑफ करायची आहे. कुकर थंड झाला की आता आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. आता कुकर जो आहे हा थंड झालेला आहे. आपण कुकर उघडून पाहूया. वाव, आपली डाळ छान अशी शिजली आहे. आता आपण डाळ जी आहे ही मिक्स करून घेणार आहोत आणि ह्या डाळीमध्ये आपल्याला थोडं पाणी घालायला लागणार आहे आणि ते पाणी घालताना गरम पाणी घालायचंय. आता इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि डाळीमध्ये मी थोडं गरम पाणी घालणार आहे. पण डाळ आपल्याला एकदम पातळी बनवायची नाहीये, कारण की आपण ही चपाती बरोबरही खाणार आहोत. डाळ उकळण्यासाठी मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलेली आहे. तोपर्यंत आपण ह्याला तडका द्यायची तयारी करूया. आता मी ह्याला तडका जो आहे हा बटरने देणार आहे. तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही तुपानेही देऊ शकता. इथे मी कडल्यामध्ये बटर घेतलं होतं, ते बटर गरम झालेलं आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे लसूण. जिरं आणि लसूण आपल्याला ह्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता लसणीचा छान असा अरोमा यायला लागलेला आहे. आता इथे लसणीने त्याचा रंग जो आहे हा बदललेला आहे, थोडासा लालसर झालेला आहे. त्यावेळी ह्याच्यामध्ये मी घालणार आहे एक लाल सुकी मिरची.
सुकी मिरची परतली की त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचंय. लाल तिखट घातल्यावर हीट जी आहे ही बंद करायची आहे. आता ही फोडणी जी आहे ही आपण मसुराच्या आमटीमध्ये घालणार आहोत. वाव, किती सुरेख रंग आलाय पहा. तुम्हाला जर का आमटीमध्ये गूळ आवडत असेल तर तुम्ही ह्या आमटीमध्ये गूळही घालू शकता. वरून छान अशी कोथिंबीर पेरायची आहे आणि हीट जी आहे ही आता बंद करायची आहे. आता ही मसुराची आमटी जी आहे ही मस्त अशी मी सर्व करणार आहे छान असा जिरा राईस आणि चपाती बरोबर. चपाती आणि जिरा राईस सोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. मसूरची डाळ जी आहे ही सहसा खाल्ली जात नाही, पण अशा पद्धतीने मसूरची जर का डाळ तुम्ही बनवली तर घरी ती नक्कीच आवडीने खाल्ली जाईल. आणि ही डाळ बनवल्यानंतर ह्याच्या सोबत तुम्हाला खाण्यासाठी इतर कसलेही लोणचं, पापड ह्याची गरज नाही, इतकी ही डाळ जी आहे ही टेस्टी बनलेली आहे. ही टेम्पटिंग अशी दिसणारी मसूरची डाळ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.